नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज आपण व्हिडिओ हा बनवत आहे. मित्रांनो, सध्या कांदा बाजार भाव मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी कमेंट आली होती की सध्या कांदा बाजार भाव हे एवढ्या मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात शुल्क संपूर्णपणे हटल्यानंतरही पडण्याचे कारण काय? त्यासोबतच येणाऱ्या काळात आपल्याला कांदा बाजार भाव हे पुन्हा वाढलेले पाहायला मिळतील का? आणि मित्रांनो, त्यासोबतच आपण जेव्हा 22 मार्चला सरकारने सांगितलं की 1 एप्रिलनंतर कांदा निर्यात शुल्क हे झिरो होणार, त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे शेतकरी 1 एप्रिलच्या पहिले कांदा हा विकतील ते शेतकरी 1 एप्रिलनंतर जे शेतकरी कांदा विकतील त्यांच्यापेक्षा फायद्यात नक्कीच पडतील. आणि आजची जर आपण परिस्थिती बघितली तर आपलं ते वाक्य आज तंतोतंत खरं होताना दिसत आहे. मित्रांनो, जेव्हा 22 मार्चला सरकारने स्पष्ट सांगितले की 1 एप्रिलनंतर कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हे झिरो होणार, त्यानंतर बरेचसे शेतकरी हे 22 मार्च किंवा त्यानंतर कांदा विक्री करणार होते, म्हणजेच 1 एप्रिलच्या पहिले ज्यांचा कांदा हा निघून रेडी होता, पण 1 एप्रिलनंतर कांदा निर्यात शुल्क हटणार असल्याकारणाने त्या सर्व शेतकऱ्यांनी आपला कांदा हा रोखून धरला. परिणामी बाजार समित्यांमधली आवक ही कमी झाली आणि कांदा बाजारभाव त्यावेळी 100 ते 200 रुपयांनी वाढलेले आपल्याला पाहायला मिळाले. पण मित्रांनो, नंतर संपूर्ण महाराष्ट्रभरात हवामान हे खराब झालं, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची इच्छा नसतानाही त्यांना आपला कांदा हा काढावा लागला. कारण मित्रांनो, त्यांच्याजवळ कांदा झाकण्याच्या योग्य सोयी नव्हत्या, त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी मिळेल त्या भावात आपल्या कांद्याची विक्री केली. आणि जे शेतकरी 1 एप्रिलनंतर कांदा विकणार होते त्याही शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला कांदा विकला. परिणामी मित्रांनो, या सर्व गोष्टींमुळे कांद्याच्या आवकेवर मोठा परिणाम झाला आणि कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. मात्र ज्या प्रमाणात कांदा निर्यात शुल्क हे 20% हटल्यानंतर ज्या प्रमाणात कांद्याची निर्यात व्हायला पाहिजे होती ती निर्यात मित्रांनो झाली नाही आणि अजूनही कांद्याची निर्यात ही मित्रांनो मुख्य पटरीवर येण्यास अजूनही वेळ हा लागू शकतो असा अंदाज आहे. त्यामुळेच मित्रांनो, अजूनही कांद्याचे बाजारभाव हे ज्याप्रमाणे सुधारायला पाहिजे त्याप्रमाणे सुधारलेले नाही आहेत आणि कांदा बाजारभावात मोठी मंदी सध्या आलेली आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा प्रश्न म्हणजे कांदा बाजारभाव येणाऱ्या काळात आपल्याला थोडेसे का मात्र सुधारलेले पाहायला मिळतील का? मित्रांनो बघा, सध्या साऊथमध्ये चेन्नई असो वा मित्रांनो उत्तरेत दिल्ली, या संपूर्ण भागात कांदा मोठ्या प्रमाणात निघत आहे. चेन्नईची बाजार समिती असो वा दिल्लीची आझादपूर मंडी, सर्व ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. तिकडे मित्रांनो गुजरात असो वा मित्रांनो इकडे पूर्व भारतात ज्याप्रमाणे ओडिसा आहे, या ओडिसा आहे, पश्चिम बंगाल आहे, या सर्व भागात मोठ्या प्रमाणात सध्या आवक ही दाखल होत आहे आणि सध्या संपूर्ण भारतभरातून कांदा हा निघत आहे. त्यामुळे मित्रांनो आवकेच्या प्रचंड दबावामुळे आपल्याला कांदा बाजारभाव हे सध्या घटलेले हे मित्रांनो पाहायला मिळत आहे. मित्रांनो आपण जे एक दीड महिन्यापूर्वी जे मित्रांनो आपण व्हिडिओ बनवले होते आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं की तुम्ही कमेंट करा आणि आपल्या भागातील कांद्याची माहिती द्या, तुमच्या भागात कधीपर्यंत कांदा निघू शकतो याची मित्रांनो आपण माहिती मागवली होती. आणि यामध्ये आपल्या बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी आपल्याला सांगितलं होतं की बऱ्याच प्रमाणात कांदा हा एप्रिलमध्ये निघणार आहे आणि आज तसंच घडताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे ही जर अशाच प्रकारे जर आवक राहिली तर कांदा बाजार भावात सुधारणा होईल असे तरी मित्रांनो येणाऱ्या काही दिवस चित्र आपल्याला दिसत नाहीये. मात्र अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भावात सुधारणा होण्यास आपल्याला मदत मिळू शकते. आता त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत, त्यामध्ये मित्रांनो सध्याही जर मोठ्या प्रमाणात निर्यात जर इतर देशात झाली तर याचा नक्कीच फायदा हा पडू शकतो. मग असं आहे का की सध्या निर्यात होतच नाहीये? सध्या पण मित्रांनो निर्यात होत आहे, मात्र याच्यात जर आणखीन वाढ झाली तर नक्कीच आपल्याला कांदा बाजार भावात येणाऱ्या काळात परिणाम दिसून येईल आणि कांदा बाजार भावात आपल्याला वाढ दिसून येईल. त्यासोबतच नाफेड आणि NCCF ह्या दोन्हीही ना सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार आहे. आता ही खरेदी केव्हापासून सुरू होते आणि कशा प्रमाणात सुरू होते याच्यावरही येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव वाढीचं गणित हे मित्रांनो ठरणार आहे. त्यासोबतच बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी एप्रिल महिन्यात कांद्याचा स्टॉक करीत असतात. चांगला माल मित्रांनो एप्रिल महिन्यात महाराष्ट्रातील मुख्यत्वे करून कांदा हा स्टॉकमध्ये जात असतो. शेतकऱ्यांप्रमाणे बरेचसे व्यापारी बांधव पण आपला कांदा हा स्टॉक करीत असतात. आता जर मोठ्या प्रमाणात कारण मित्रांनो या बाजारभावात नक्कीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा विक्री करणे हे परवडत नाहीये, म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे कांदा स्टॉक करण्याचे साधन आहेत ते शेतकरी नक्कीच कांदा हा स्टॉक करतील. आणि मित्रांनो जेव्हा ह्या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे सुरू होतील, तिन्ही म्हणजे कुठले कुठले मित्रांनो, मोठ्या प्रमाणात कांद्याची इतर देशात निर्यात, त्यासोबतच नाफेड आणि NCCFचा कांदा खरेदी करणे आणि कांद्याचा स्टॉक, ह्या मित्रांनो तिन्ही गोष्टी जर चांगल्या प्रमाणे येणाऱ्या काही दिवसात घडल्या तर आपल्याला नक्कीच कांदा बाजारभावात येणाऱ्या काळात वाढ ही दिसून येऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो, बरेचसे शेतकरी आपल्याला म्हणत असतात की आपण जेव्हा मित्रांनो 22 मार्चला हा व्हिडिओ टाकला आणि तेव्हा सांगितलं होतं की कांदा बाजारभाव हे 1 एप्रिल नंतर जरी कांदा निर्यात शुल्क हटेल तरीही मात्र कांदा बाजारभावात मंदी येण्याचे चान्सेस आहेत. आणि मित्रांनो, आपला अंदाज हा तंतोतंत खरा ठरला. मात्र आपल्याला बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी म्हटलं की तू निगेटिव्ह व्हिडिओ बनवतो. मात्र मित्रांनो, रियालिटी मांडणं म्हणजे मित्रांनो निगेटिव्ह व्हिडिओ बनवणं नाही आहे. आणि सध्याही मोठ्या प्रमाणात सर्वत्र देशभरातून कांदा हा निघत आहे आणि हेच एक प्रमुख माध्यम आहे ज्यामुळे आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही पाहायला मिळत नाही आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या काळात मी ज्या तीन गोष्टी सांगितल्या ह्या तीन गोष्टी जर चांगल्या प्रमाणे घडल्या तर आपल्याला नक्कीच कांदा बाजारभावात येणाऱ्या काळात तेजी ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे हे आपल्याला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.